देवा, जायचं ना बर्थडेला आपल्याला वेदूच्या? ते कपडे घालायचे तुला. हो, हे वेदूला गिफ्ट घेतलं. हा, मग तो केक देईन, तुला गिफ्ट द्यावं लागेल ना त्याला. बर्थडे द्यायचं, हे द्यायचं आणि केक घ्यायचा. हा, चल आपण लवकर आवरू आता. चल लवकर, चला चाललोय बर्थडेला. देवा, हे वाव, छत्री तर जावं लागेल ना छत्री घेऊन. हा, मी छत्री घेते. Happy birthday, happy birthday. उलटा उलटा का? बर्थडेचं विश कर त्याला. केक कुठे आहे हो? तिला माग तिच्याकडे केक. हाय कर, हाय येतो का करता? हाय कर तू, हाय कर. Happy birthday. अशी घेते का हो? अशी पप्पी देतात का? तू कर रे हाय. बट बर्थडे इथंच आहे. तुझं नाव काय आहे?
बेबी बघ काय.
तुझं नाव सांग रे बाबा. आदित्य दादा आहे तो. आदू दादा आहे, आदू. हा, आदू दादा आहे. याला विचार, याला विचार, तुझं नाव काय आहे? सोहम दादा म्हण, सोनू दादा म्हण, सोनू दादा. ए, तुझं नाव येत नाही रे बाबा आम्हाला. काय रे देवा, केक आहे काय? वेदूचे बर्थडे आहे ना, मग वेदूने कापायचे ना आता तो. हा हा, तुला देईन ती खायला. वेदूने कापला का? अय बाई, चाकू कुठे? चाकू कुठे आता? बघ मामा, बघ मामा.
तुला का पाहिजे? इकडे खाली यायचं. हे अंकिता, तोपर्यंत औषध वगैरे घ्या ना. आता नाही लावायचं काही. उभं राहून काय मी माझं औषध करता.
तू दे आवाज त्याला, ये म्हणा लवकर. हाय बोलतोय बघ तो. अंकिता घे आवरून. हाय गप्प तो.
उभे चला, ताट घेऊन फोटो तर काढा. जा ना.
नाही अजून धर, हे दे तुला, मग तो केक देईन तुला. हॅपी बर्थडे बोल.
ऐक.
घे ते खाऊ येतात खाऊ.
खाऊ आहे त्याच्यात, घे.
पैसे लय पैसे लय पैसे. ए घे ना, हॅपी बर्थडे, आम्हाला cake घ्यायचा आहे.
बाबी करून घे, बाबी करून घे.
ए घे ना ग अंकिता, घे ग.
तो मला वाटतं तो घेईल. Thank you. अय्यो.